Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नमस्कार, Today News महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. मी भैयासाहेब कांबळे आलो आहे मी तर सय्यद वरवडे या ठिकाणी. ह्या
दोनशे सत्तेचाळीस मतदारसंघातले अधिकृत उमेदवार खरे आणि माने यांची लढाई काटेकी टक्कर होती.
बरं बरं
पण आज आम्हाला स्वातंत्र्य लढाई, आज भारत स्वतंत्र किती दिवस झाला त्याची आज आम्हाला स्वातंत्र्याची पहाट आज पहाटेपासून आम्ही झोपलो ना, पण आज आम्हाला पहाट नऊ वाजल्यावर जेव्हा अनगरचा मतदारसंघ पाच नंबर फेरी संपले का तेव्हा आम्हाला कळलं आता आमचा खरे येतंय. त्या हिशेनं आमचं स्वातंत्र्य मिळलं म्हणलं तेव्हा आम्ही नऊ वाजताच आमचा जल्लोष चालू आहे. सकाळी नऊ वाजता आम्ही जल्लोष चालू केला आहे. आता किती वाजता? सात वाजे असते, साडेसहा वाजे असतील. आमचा पहाट ही सकाळी नऊ वाजता झाली आहे. ही आमची स्वातंत्र्याची पहाट सकाळी नऊ वाजताच ओके झाली आहे. त्याच्यामुळं आमचा खरे आमच्या मारत्यावळाला वीस लाख रुपये त्यांनी गेलेली आहे. त्यांना सत्ता नसताना वीस लाख इथं आमच्या मारत्यावळाला स्टील पडलंय सात लाखाचं पाया खांदलाय, पैलवानच्या दिशेनं फुकट पाया खांदलाय, खांदला नाही गावकरी काय मी खोटं बोलत नाही.
ए बरोबर बरोबर.
आणि आम्ही एक रुपयानं खरेच आम्ही लालची नाही.
ए जर ते ते सारखा बाजू मोबाईल.
अहो सत्ता नसताना सत्ता नसताना आज त्या माणसानं वीस वीस लाखाचं काम आमच्या गावात देणं म्हणजे चुकीचं नाही.
ए आज्ञा आज्ञा हाजरो म्हणजे आज्ञा लगे आज्ञा लगे.
आमचं सत एकोणीसशे एकोणपन्नास मतदान झालंय, पंधराशे मतदान पडलं पाहिजे आमच्या खऱ्याला, नाही पडलं तर उद्या तुम्हाला स्वातंत्र्य पाठ दिसणार नाही आम्हाला. म्हणजे पहाट म्हणजे आमचे पंधराशे मतदान पोलिंगच झालंय, म्हणजे आमचं खऱ्याचं हे आपलं चॅलेंज आहे.
खऱ्याच खऱ्याच खरं झालं, खऱ्याच खरं झालं.
हा खऱ्याचं खरंच होणार आहे. पण एवढं बोलून माझं माझं संपवतो. आमचं लती बघा म्हणते बघा.
तरी काल मी दर्गा या ठिकाणी आलो होतो. इथल्या काही मुस्लिम समाजाच्या लोकांनी की अं, हे नमाज पडतो म्हणले, त्यामध्ये आदा केले होते. तर ह्यावर आपलं प्रतिक्रिया काय असणार आहे?
कसं आहे माहीत आहे का, आज प्रत्येक प्रत्येक व्यक्तीला अधिकार आहे, ज्याच्या त्याचे ज्याचे त्याचे प्रत्येक मा माणसाचं स्वतःचं व्यक्तिमत्व आहे, ते आपलं त्यांनी मांडलं. पण जे आज जे जनसागर उसळलेलं आहे ती का आनंदानं उसळलेलं आहे, त्यांना माहीत आहे की बाबा आपण कोणाला मत टाकलं आणि कोण निवडून येणार. आणि जे काय परमेश्वरानं जे आज जे कलाटणी दिलेली आहे ह्या मतदारसंघात, चाळीस वर्षाचं आज सार्थक झालेलं आहे जनतेचं आणि खऱ्याचं खरं झालं आणि आज खरे आमदार झाला. या तालुक्याला सर्वांगीण विकास शंभर टक्के होणार आणि आपल्या प्रत्येक खेड्यापाड्यात सुविधा मिळणार, काय ग्रामीण भागातल्या अडीअडचणी सोडणार, रस्ते असतील, पाण्याचा प्रश्न असेल, लाईट असेल आणि प्रत्येक गोष्टीत खरे हे यशस्वी ठरतील पाच वर्ष, अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
ओके, ठीक आहे.
आपली काय प्रतिक्रिया असणार आहे?
दोनशे सत्तेचाळीस मतदारसंघातील विजय उमेदवार Raju Khare. आम्ही दोन हजार नऊपासनं या गाव सैदोरडे गावामध्ये सर्व ही जनता की राजन पाटलाच्या विरोधात कार्य करत होती. दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस की मी माझ्या भावना सांगतोय, बाकी काय सांगणार नाही. मी काय मला बोलता बी येणार, मी पहिलवान माणूस आहे की मनाची पहिलवान तुम्हाला गुलाल काय मिळणार नाही, मी आम्हाला एक दिवस शंभर टक्के गुलाल मिळणार. तर ते आज माझं ते स्वप्न पूर्ण झालं आहे. पण माझं अजून माझं अजून स्वप्न पूर्ण झालं नाही. माझ्या गावात माझं पन्नास फुटी मशीन Raju Khare, Umesh Patil ह्यांना त्या क्रेन माझ्या बसून ह्या गावात नाही तर जंगी स्वागत करेल, तेव्हाच मला शांती मिळेल. ह्याने आतापर्यंत माझी एवढी यंत्रणा आहे की मला काम दिलेलं नाही. मी बऱ्याच वेळा कामं भरली, पण निळे पहिलवान आपला माणूस नाही, माणूस ती मला खाट मारायची कामात. ते आज मला मा मला माझं सार्थक झालं आहे. मला कामं देऊ द्या ना देऊ द्या, तुम्ही माझ्यासमोर एवढी जनता आहे, माझ्या एक तास तुम्ही वाट बघत बसला पहिलवान आपण नारळ फोडणार नाही. मी तुमचं गावकरी वतीनं मी समजायचा आभार मानतो. मला बाबा नाही लय देता आलं तुम्हाला पुन्हा फुलाची पाकळी मी कशाही स्वरूपात तुम्हाला मदत करील. तुम्ही या खरे साहेबावर समजा जेवढी पोरं तुम्ही आज ह्या प्रयत्न केला, मी तुमचा आभार आहे. मी एवढं बोलून भाषण बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हणजे आज Raju Khare आम नूतन आमदार झाले तरी आपला जल्लोष कशा पद्धतीने असणार आहे आणि आपल्या सय्यद रोडमध्ये कशा पद्धतीने मतदान झाले असे आज झाले आहे?
मी ॲडव्होकेट इरफान रियाज पाटील, कार्या तालुका कार्याध्यक्ष, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं या गावातील सर्व मतदारांचा सर्वप्रथम आभार मानतो. या गावातून साधारणतः तीनशेच्या पुढं आम्हाला लीड देण्यात आलेला आहे. दुसरं म्हणजे आ, ह्या गावाने ज्या ज्यावेळी आमदारकीचं इलेक्शन आलं त्या त्यावेळी मा- राजन पाटलांच्या विरोधात कल दिला, परंतु असं म्हणेन मी की आमच्या गावाला तालुक्याची साथ भेटत नसल्यामुळे आमदार बदलत नव्हता, परंतु आज संपूर्ण तालुक्यानं ठरवून आमदार बदल केलेला आहे. या देशाला स्वातंत्र्य मिळून एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य भेटलं, परंतु आजपर्यंत या मोहोळ तालुक्याला स्वातंत्र्य भेटलं नव्हतं. ते स्वातंत्र्याचा जल्लोष काय आहे तुम्ही देखील मोहोळमध्ये पाहिलेला आहे, तोच जल्लोष या गावात होत आहे. आणि आम्ही जे प्रयत्न करत आलो होतो दोन हजार माझ्या हिशोबानं दोन हजारपासून आम्ही प्रयत्न करतो तरी आमच्या आमचं गाव लीड देत होतो, पण आम्हाला तालुक्याची साथ भेटत नव्हती. आज तालुक्याची साथ भेटलेली आहे, पूर्ण मतदारसंघात भेट साथ भेटलेली आहे. यामध्ये राजू खरेंचा विजय जो आहे तीस हजार मताधिक्याचे मताधिक्याने विजय झालेला आहे. त्यात आमच्या गावचा खारीचा वाटा आहे. त्याबद्दल मी सर्व गावकऱ्यांचा आभार मानतो. आणि हा जो उत्सव आहे तो तो Raju Khare यांना गावात आणून आम्ही साजरा करणार आहे, मोठा सत्कार करणार आहे. या गावात आम्ही जल्लोष मिरवणूक काढली, सर्व दे-, देवस्थानचे पूजा करण्यात आली, सर्व देवस्थानला नारळ फोडण्यात आले. त्याप्रमाणे राजू खरेंना आणून या गावाचा या गावासाठी जेवढा विकास करता येईल तेवढा विकास करू.
सरपंच सरपंच अमर बोलते थोडं, तुम्ही बोला.
दोनशे सत्तेचाळीस विधानसभा निवडणुकीमध्ये ह्या सावळेश्वर जिल्हा परिषद गटातील सात आठ खेड्यातील जबाबदारी विजयराज डोंगरेनं माझ्यावर सोपवलेली होती. मी विजयराज डोंगरेचा कार्यकर्ता आहे आणि ती संपूर्ण जबाबदारी मी आमच्या गावचे नेते वकील साहेब, आमचे मित्र उद्योगपती नितीन निळे पैलवान, आमच्या गावचे भाऊजी लतीफ मुलानी, ग्रामपंचायत सदस्य विलास काळे यांनी जबाबदारी पार पाडून आमचं वरवडच नाही तर दहा गावातील आम्ही लेट देण्याचं काम विजयराज डोंगरेच्या माध्यमातून आम्ही केलेलं आहे आणि खरेचा विजय झालेला आहे. आणि खरेच्या माध्य माध्यमातून आम्ही विकासाची गंगा, विजयराज डोंगरेच्या माध्यमातून आम्ही विकासाची गंगा ह्या वरवडमध्ये आणणार आहोत. एवढंच बोलतो आणि दोन शब्द संपवतो.
मत आहे.
सकाळी मी मतमोजणीला होतो आत काउंटिंगला, तर नरखेडचा एक पाटील होता, तर पहिल्या फेरीत ती जरा प्लस होती, तर ते प्लस दोनशे पासष्ट मतांनी होते. तर ती काय म्हणले की दोनशे पासष्ट मतांनी म्हणजे आमचा विजय आहे, पहिल्या फेरीत प्लस आहे म्हणजे आमचा विजय आहे. अरे पर बहादरांनो, तुम्हाला उमेश पाटलाचा हाबडा कळला नव्हता की एक मोहोळचा हऱ्या आणि एक नरखेडचा नार्या असा तुम्ही शब्द वापरला होता. तुमची अवकात काय आहे, तुमची परिस्थिती काय आहे, तुम्ही त्यावर कोणावर काय टीका करावी हे जरा याचं भान राहू द्या. आणि येणाऱ्या काळात Raju Khare यांनी शब्द दिलाय की सय्यद रोडेसाठी जे काय का तुझी कामं आहेत ते पूर्ण करून द्यायची जबाबदारी माझी आहे म्हणून सांगितलंय. गावातला एक एक रस्ता कुठला ठेवणार नाही, गावात पूर्ण सी सी टी व्ही गाव करेन. आणि दुसरा विषय म्हणजे गावातलं पूर्ण प्युअर ब्लॉक, आणि पहिला विषय म्हणजे फक्त अंडरग्राऊंड गटार पूर्ण पहिल्यांदा होईल आमच्या सय्यद गावातली पूर्ण, आणि आमच्या गावातला पूर्ण दहशतवाद संपेल. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, Raju Khare आमदार झाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन खरे साहेबांचं. खरे साहेबाकडे मी ज्या वेळेला एकटा गेलो होतो माळकरी घेऊन, इथली टाळकरी भजन मंडळी, त्यावेळेला मी दोन दिवसात अ, तुमचं काम करतो म्हणल्यावर आम्ही एक लाख रुपये मागायला गेलो होतो आणि त्यांनी आम्हाला दोन दिवसात सांगितलं की तुम्ही दोन दिवसांनी या. त्यावेळेला आम्हाला वीस लाखाची अ, हनुमान मंदिराची ऑर्डर कामाची दिली. ह्याचीच आम्ही कळकळीनं आमचं विनंती होती की खरे साहेब आमदार एक वेळा व्हावं, गोरगरिबाला न्याय मिळावा, ही जेलमधनं अ, मोहोळची जनता सुटेल, त्याला स्वातंत्र्य मिळेल, ही आमची अपेक्षा होती, ती सार्थ झाली.
ओके, ठीक आहे, या. त्यासोबत अ, सरपंच पण या ठिकाणी गावाचे सरपंच आहेत. एक दोन मिनिट, दोन मिनिट.
आज अ, Mohol मतदारसंघामध्ये Raju Khare हे विजयी झाले आहेत, तरी आपल्या गावामधनं विजयाची लाट कशी असणार आहे?
शंभर टक्के सर्व जाती धर्मानं आमच्या गावातनं जी मदत केलेली आहे त्याबद्दल सर्व ग्रामस्थाचा पहिल्यांदा मी माजी सरपंच म्हणून धन्यवाद देतो. गरिबातल्या गरीब माणसानं जे खरे साहेबाच्या पाठीशी राहिले आमचं गाव, त्याबद्दल आमच्या गावाचा आज प्रथम मी आभार मानतो. आदरणीय पवार साहेबाचा आशीर्वाद ही खरा खरे साहेबाच्या पाठीशी उमेश साहेब उमेश पाटलांनी जे हाडाची काळी केली त्यांच्यात ती उपयोगाला आलं, ती खरा विजय झाला Umesh Patil.
ठीक आहे, बरं.
खरे साहेब भरघोस मतानं निवडून आले. तसंच आमच्या जय हनुमान मंदिराला वीस लाख रुपये दिलं, असं त्यांचं मनपूर्वक गावाच्या वतीनं अभिनंदन करतो आणि त्यांच्या विजयाला आणि त्यांचा सत्कार गावात करण्यात येणार आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.